रोजच्या या दैनंदिन बिझी शेड्यूलमध्ये माणसाचे विचार करण्याची क्षमता ही कम्प्लिटली चेंज झालेली आहे. पहिले कसं होतं, जेव्हा मोबाईलच नव्हता तेव्हाचा काळ वेगळा होता. जेव्हा टेलिफोन, मोबाईल स्टार्ट झाला तेव्हा अगदी कामापुरता मोबाईलचा यूज केला जायचा आणि आता मात्र कामच मोबाईलमध्ये झालेले आहेत बऱ्याच जणांचे आणि कंटिन्यू आता एवढं अपडेशन वाढलेलं आहे, त्याच्यामुळे कंटिन्यू माणसाचं आजचं दैनंदिन जीवन हे बिझी शेड्यूलमध्ये चाललेलं आहे. कंटिन्यू सगळ्या गोष्टींमध्ये, म्हणजे फॅमिली लाईफ असू दे, प्रोफेशनल लाईफ असू दे, हे सगळं मॅनेज करता करता दिवस कसा संपून जातो अजिबातच समजत नाही. Continue busy, continue busy. पण या बिझी शेड्यूलमध्ये पॉझिटिव्ह कसं राहायचं, पॉझिटिव्ह विचार मनात कसे ठेवायचे, जे काही स्ट्रॉंग पर्सनॅलिटीज आहेत किंवा जे मेंटली स्ट्रॉंग आहेत त्या लोकांना ह्या गोष्टी थोड्याशा, कारण ते ऑलरेडी पॉझिटिव्ह विचार करण्याच्याच मार्गावर असतात, मार्गावर इन the sense ते पॉझिटिव्हच विचार करत असतात, त्यामुळेच त्यांची पर्सनॅलिटी पॉझिटिव्ह किंवा स्ट्रॉंग असते. पण जे मेंटली पुअर आहेत, पुअर म्हणण्यापेक्षा वीक आहेत, म्हणजे त्यांना नाही झेपत, कोणाकोणाला त्यांची मेंटॅलिटी नसते, अगदीच काही छोट्या छोट्या गोष्टींवरनं ते निगेटिव्ह विचार कंटिन्यू मनात करत असतात आणि थोडासा जरी निगेटिव्ह विचार तुमच्या मनात आला तर तेच मनात घर करून बसतं, मग त्याच्याबरोबर दुसरा निगेटिव्ह विचार येणार आणि या सगळ्या निगेटिव्ह विचारांमध्ये आपलं पॉझिटिव्ह विचार करायचे जे काम आहे ॲक्च्युली ब्रेनला तेच निघून जातं आणि आपण पॉझिटिव्ह विचारांपर्यंत जातच नाही. आजच्या व्हिडिओत मी अशा 5 गोष्टी सांगणार आहे. या 5 गोष्टी तुम्ही डेली म्हणजे पूर्ण एक महिना जर तुम्ही डेली या 5 गोष्टी करायला सकाळी उठल्यानंतर 5च मिनटं लागणार आहेत. जर तुम्ही हे फॉलो केलं तर तुमचं अंतर्मन ॲक्टिवेट करायला तुम्हाला काहीच वेळ लागणार नाही. एकदाच की तुमचं अंतर्मन ॲक्टिवेट झालं का तुम्हाला पॉझिटिव्ह विचार करायची अशी गरज नाही लागणार. कंटिन्यू तुम्ही पॉझिटिव्ह विचारांनीच कुठलाही विचार करताना तुम्हाला पहिला हा पॉझिटिव्ह विचारच येणार आहे. त्यामुळे तुमचं जगणं, तुमचं आयुष्य, तुमचे दिवस मी म्हणेल, जे आपण दिवस उद्याचा दिवस कसा जाईल किंवा काय टेन्शन आहे का, हे दिवस जे आपल्याला काढायचे असतात ते त्याच्यामध्ये जे काही दैनंदिन जे टास्क असतात, डेली जे टास्क असतात, मग ते प्रत्येकाचे वेगवेगळे असू शकतात. कोणाचं काय तर कोणाचं काय, प्रत्येकाचे त्यांच्या कामानुसार, फॅमिलीनुसार जे काय असेल ते त्याबद्दलचा पॉईंट ऑफ व्ह्यू, विचार करण्याचा दृष्टिकोन हा बदलू शकतो आणि ते पॉझिटिव्हच विचार करू शकतात. जेव्हा तुम्ही पॉझिटिव्ह विचार कराल ना तेव्हा नक्कीच तुम्ही यशाच्या मार्गाकडे जाल. त्यामुळे आता हे 5 पॉईंट्स काय आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहे. कंटिन्यू फॉलो करायचं आहे एक महिना. सो त्यातला पहिला पॉईंट असा आहे की तुम्ही स्वतःला म्हणजे दिवसाची सुरुवात जेव्हा तुम्ही उठता सकाळी, सकाळी तर लवकर उठायचं आहे, सकाळी उठल्यानंतर तुम्ही स्वसंवाद साधायचा आहे. स्वसंवाद म्हणजे काय, स्वतःशीच संवाद साधायचा आहे.
इतरांशी, लोकांशी, याच्याशी त्याच्याशी संवाद साधण्यापेक्षा, मोबाईलची रील्स स्क्रोल करण्यापेक्षा सकाळी उठल्यानंतर तुम्ही स्वतःशी बोलायचे. 5 मिनटं लागतात स्वतःशी बोलायला, त्याच्यामुळे 5 मिनटं स्वतःला द्या आणि स्वतःशी बोला. स्वतःला चांगल्या सूचना द्या. फॉर एक्झाम्पल म्हणून सांगते, माझं नाव नेहा आहे, माझं आरोग्य दिवसेंदिवस खूप छान होत आहे, माझा आजचा दिवस आनंदाने आणि खूप छान जाणार आहे, मी दिवसेंदिवस श्रीमंत होत आहे, हे ब्रह्मांड, परमेश्वर, हा निसर्ग माझ्या मदतीला नेहमी असणार आहे, मी दिवसेंदिवस यशस्वी होत आहे. या एक तुम्ही हे म्हणजे गाईडलाईन्स म्हणजे स्वतःला एक सांगा की हेच होणार आहे. तुम्हाला याची प्रचिती नक्की, म्हणजे प्रचिती म्हणजे तुम्हाला स्वतःला समजून जाईल. आपण जे निसर्गाला सांगतो तेच निसर्ग आपल्याला रिटर्न देत असतं, हे नेहमी लक्षात ठेवायचं. त्यामुळे निसर्गाला, ब्रह्मांडाला सांगतानाच आपण या पॉझिटिव्ह वेने सुरुवात करायची. सेकंड म्हणजे तुमच्या आयुष्यात घडलेल्या ज्या छान घटना आहेत, आनंदी, तुम्हाला आनंद देणाऱ्या छान घटना. आता तुम्हाला आनंद देणाऱ्या घटना खूप काही मोठ्या, अगदी ज्या लक्षातच राहतील सगळ्यांच्या, तशा नाही, किंवा तुमच्या परिवाराला, तुमच्या फॅमिलीजला लक्षात राहतील, तुमच्या मित्रमंडळांना लक्षात राहतील अशाच नाही. तुमच्या मनाला ज्या छोट्या छोट्या गोष्टींनी आनंद मिळालेला आहे, अगदी जी तुम्हाला जी गोष्ट तुम्हाला अगदीच घ्यायची आहे किंवा जी काही ज्या गोष्टींनी तुम्हाला आनंद मिळाला आहे त्या गोष्टींना आठवा. तुम्ही त्या लिहून काढा. लिहून काढा म्हणजे सकाळी उठून वही पेन घेऊन लिहा नाही म्हणते, ते तुम्ही नंतर करा, पण तुम्ही ते आठवा की माझ्या आयुष्यामध्ये किती छान गोष्टी घडलेल्या आहेत आणि त्या लिहून काढा, अगदी छोट्या छोट्या असल्या तरी पण. थर्ड पॉईंट, जे तुमच्या आयुष्यामध्ये वाईट प्रसंग आलेले आहेत, वाईट घडामोडी जे काय घडलेल्या आहेत त्यांच्यावरती हसा. आता हसा, तुम्ही म्हणाल अगदीच खूप वाईट प्रसंग आहे आणि तुम्ही म्हणताय की हसा, तसं मी म्हणत नाही. जेन्युइनली जे वाईट प्रसंग आहेत त्यांना ज्यांच्या आयुष्यामध्ये जे वाईट प्रसंग येतात, प्रत्येकाच्या आयुष्यातले वाईट प्रसंग हे वेगवेगळे असतात, त्याला ज्याचा त्रास त्याला तो असतोच. पण अगदी काही काही जे असतात त्यांना अगदी छोट्या छोट्या गोष्टी किंवा ज्या गोष्टींना खूप काही व्हॅल्यू नसते त्या गोष्टींचं पण ते खूप मनाला लावून घेतात, त्याचा त्रास करून घेतात आणि मग तुमचं त्या गोष्टी आठवून तुमचं जे प्रेझेंट चालू असतं, जे फ्युचर आहे ते सगळं तुमचं डिस्टर्ब होऊन जातं. त्यामुळे जर काही वाईट साईड घटना तुमच्या नॉर्मली जर घडलेल्या आहेत, नॉर्मलपेक्षा अगदीच आजकाल असं सर्रास होतं आहे की अगदी छोट्या मोठ्या गोष्टींवर पण वाईट वाटून, म्हणजे वाईट प्रसंग झालेला आहे मग त्याच्यावरती तोच विचार करत बसणार, त्यापेक्षा त्या घटनांवरती हसायला शिका. जेव्हा तुम्ही त्या घटनांवरती हसाल तेव्हा तुमच्या आतमध्ये जी एक भीती, एक कचराच साठलेला असतो की माझ्याबद्दलच हे वाईट का, मीच का, हे वाईट माझ्याचबद्दल का घडलं किंवा हे माझ्याच बाबतीमध्ये कसं काय ही वाईट प्रसंग, ही वाईट वेळ आली, हा जो कचरा मनामध्ये साचलेला असतो ना, तो साफ व्हायला मदत होते. त्यामुळे तुमच्या वाईट प्रसंगावरती अगदी कुठलाही वाईट प्रसंग असून दे, वाईट प्रसंग ही पुन्हा एकदा सांगते, वाईट प्रसंग हे वेगवेगळे प्रत्येकाचे असतात. कोणाचं अगदीच खूपच वाईट असतं त्याच्यावरती हसा असं नाही, पण जे अगदी दैनंदिन जीवनात नॉर्मल जे काही वाईट प्रसंग होतात त्याने पण आपण डिस्टर्ब होतो, तर त्या गोष्टींवरती नक्कीच हसा आणि पुढे संकटांचं संधीमध्ये रूपांतर करा.
Move on.
म्हणजे संकट आली तर त्यामध्येही संधी शोधा. सिंधुताई सपकाळ यांना जर त्यांच्या फॅमिलीनी, त्यांच्या नवऱ्याने घराबाहेर काढले नसतं तर आज त्या शेकडो लोकांच्या माय झाल्या नसत्या. गांधींना साऊथ आफ्रिकेमध्ये ट्रेनमधनं बाहेर फेकले नसते तर ते आज महात्मा गांधी झाले नसते. चाणक्याचा भर सभेमध्ये धनानंद राजाने जर अपमान केला नसता तर त्यांनी अखंड भारत हे स्वप्नच साकार केले नसते. त्यामुळे तुम्हाला जर कोणतं संकट आलं तर त्या संकटांची संधी करा आणि त्याचं संधीत रूपांतर करून त्याच्यावरती संकटावरती मात करायला शिका. त्या पद्धतीने तुम्ही तुमचे विचार पण त्या पद्धतीनेच बनवा की संकट जरी आले, कितीही आले, कसंही आले तरी त्याच्यावरती आपल्याला मात करून कसं टिकून राहायचं याचा विचार करा. पाचवं म्हणजे गोष्टींना वेगवेगळ्या दृष्टिकोनातून बघायचा प्रयत्न करा. एकाच चष्म्याने गोष्टी या एकाच चष्म्याने बघितल्या तर त्या त्याच दिसतात. म्हणतात ना, दृष्टी बदलली की सृष्टीही बदलते. त्यामुळे तुम्ही ज्या तुमच्या आजूबाजूच्या घडणाऱ्या ज्या गोष्टी असतील, तुमच्या बाबतीत असतील किंवा काही ज्याने तुम्हाला इफेक्ट होतो, तुम्हाला त्याचा परिणाम होतो, अशा गोष्टींना वेगवेगळ्या दृष्टिकोनातून बघा. आता जी महान व्यक्तिमत्व होऊन गेलेली आहेत त्यांना जर असे प्रॉब्लेम्स आले असते तर त्यांनी कसे हँडल केले असते. तुमची विचार करण्याची क्षमता वाढवा. जेव्हा तुम्ही तुमची विचार करण्याची क्षमता पॉझिटिव्हली वाढवाल तेव्हा तुमच्यात नक्कीच बदल होतील. त्यामुळे सकाळी उठल्यानंतर या 5 गोष्टींचा शांतपणे, जास्त वेळ अजिबात लागत नाही, मी एक्सप्लेन केले म्हणून तो वेळ लागलाय, पण जेव्हा तुम्हाला सवय होईल, 1 महिना तुम्ही कंटिन्यू या 5 गोष्टींना तुमच्या मनावरती लादा, लादण्यापेक्षा तुमच्या मनाला सांगा या 5 गोष्टी आणि ब्रह्मांडाला पण सांगा की तुम्ही का आहात, तुमचे पॉझिटिव्ह थिंक काय आहे, तुम्हाला काय वाटतं, त्याचप्रमाणे तुम्हाला याचा रिझल्ट पण मिळणार आहे. त्यामुळे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून मला नक्की कळवा की कोण कोण या 5 गोष्टी करायला रेडी आहेत आणि तुमचे पॉझिटिव्ह विचार हे तसेच कायम ठेवणार आहेत ते. त्याच पद्धतीने आज तुम्हाला मी सांगते, माझं दुसरंही यूट्यूब चॅनल आहे, skin miracle aesthetic doctor Neha Patil. So बायोमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देत आहे, चेकआउट करा. कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. माझ्या या चॅनलला जसे तुम्ही भरभरून प्रेम केलेलं आहे, भरभरून प्रेम देत आहात, तसं त्याही चॅनलला द्या. त्या चॅनलमध्ये स्किन मिरॅकल अस्थेटिक या चॅनलमध्ये तुम्हाला स्किन रिलेटेड प्रॉब्लेम, त्याचे सोल्युशन आणि त्या संदर्भात बरेच म्हणजे स्किनचे जे काही ट्रेंडिंग ट्रीटमेंट्स आहेत किंवा प्रोडक्ट नॉलेज आहे त्या संदर्भात सविस्तर माहिती मिळणार आहे. सो चेकआउट करा, लिंकमध्ये जाऊन तुम्ही चेक करा आणि नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि अजूनही कोणी माझ्या Yashachi Gurukilli शोध तुमच्यातील अद्भुततेचा या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. Thank you.